हॅलो, हाय, नमस्कार, मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आता आपण बनवणार आहोत चणा डाळीचे वडे. तर कुरकुरीत होतात, छान होतात. तर चणा डाळीचे वडे कसे बनवायचे? तर चणा डाळ ही दुपारी मी भिजत घातली होती, त्याच्यानंतर संध्याकाळी बनवली, कारण का ती वाटून घ्यायची आहे. वाटताना त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि ही हे टाकायचं आहे, जिरं वगैरे टाकायचं आहे. त्यानंतर वाटून घ्यायचे. वाटताना डाळीमध्ये पाणी नाही टाकायचं, अशीच वाटून घ्यायची आहे. त्यानंतरला त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि ओवा वगैरे टाकून घ्यायचे आणि तेल गरम झाल्यानंतर छोटे छोटे व असे गोळे करून वडे सोडायचे आहेत त्याच्यामध्ये. आणि एक छान असे मंद गॅसवरती छान असे तळून घ्यायचे. क्रिस्पी होतात आणि बिलकुलही तेलकट होत नाही. तर मुलींनी खाऊन पाहिलं, टेस्ट केली, त्याच्यानंतरला मी टेस्ट केली, खूप छान, मलाही खूप आवडतात. आणि पुदिन्याची चटणीही बनवली होती. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी पहिला अपलोड झालेला आहे, फक्त छाप चणा डाळीचे वडे म्हणून असा व्हिडिओ टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. त्यानंतरला संध्याकाळी गेलो थोडंसं लॉंग ड्राईव्हला बाहेर, कारण का खूप कंटाळा आला होता घरात बसून बसून. त्याच्यानंतरला मिस्टरांनी एक आम्हाला सरप्राईज दिलं. असं कोणी सरप्राईज देतं काय मला माहीत नाही, पण मला तर दिलं. त्यानंतरला असं सरप्राईज सरप्राईज होतं की आम्हाला म्हणजे चायनीज खायला घेऊन गेले. मला बोलले की चला आपण थोडंसं फिरून येऊया, आणि डायरेक्टली आम्हाला चायनीजवरती घेऊन गेले. तर छान असं आम्ही चायनीज वगैरे खाल्लं. तिथे ऑर्डर केलं होतं, अंडा फ्राय राईस केलं होतं, शेजवान चटणी, शेजवान फ्राय राईस केलं होतं आणि चिकन क्रिस्पी फ्राय केलं होतं. कसं वाटतं तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून. बाय.